मित्रांनो, त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप खुश होते आणि खुशीतच ते संसदेच्या बाहेर पडत होते. त्यावेळी त्यांना काँग्रेसचे आचार्य कृपलानी भेटतात आणि म्हणतात, बाबासाहेब आज काय भानगड आहे, खूप खुश दिसताय. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, इथून मागे देशाचा राजा हा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, पण मी आज अशी काही गोष्ट केली, देशाचा राजा राणीच्या पोटातून नाही तर मतदान पेटीतून जन्माला येणार. त्यावेळेस आचार्य कृपलानी म्हणतात, बाबासाहेब ही तुमची खुशी जास्त काळ टिकणार नाही, कारण आपले लोक विकाऊ आहेत, लाचार आहेत, गरीब आहेत आणि आम्ही त्यांचे मत विकत घेऊन सरकार बनवू शकतो आणि तुम्ही काहीच करू शकत नाही. त्याचे उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मला माहित आहे माझे लोक लाचार आहे, गरीब आहे, विकाऊ आहेत, पण ज्या दिवशी त्यांना त्यांच्या मताची खरी किंमत कळेल ना, त्या दिवशी तुमच्यासारखा भिकारी कोणी नसेल. आणि मित्रांनो, आता ती वेळ आली आहे, आपलं मत हे योग्य उमेदवाराला द्या आणि आशा करतो की यावेळेस आपण नक्कीच जय भीमचा पंतप्रधान निवडून देऊ. धन्यवाद.